वाढती गुन्हेगारी रोखण्यास मदत करण्यासाठी आणि सुरक्षाव्यवस्था सक्षम करण्यासाठी सेफ सिटी योजनेअंतर्गत इचलकरंजीत तीनशे एक्कावन्न सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. मात्र ही यंत्रणा सध्या निधी अभावी बंद आहे. या कॅमेऱ्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी पोलीस विभागाकडेही पुरेसा निधी नसल्यानं यंत्रणा धुळखात पडली आहे. महापालिकेच्या प्रारूप विकास आराखड्यातून नव्या सीसीटीव्ही यंत्रणेची योजना आखण्यात आली आहे. परिणामी सेफ सिटी योजनेतून कोट्यवधी रुपये खर्चून उभारलेली सीसीटीव्ही यंत्रणा इतिहास जमा होणार की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. इचलकरंजी आणि परिसरातील वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर सेफ सिटी योजनेअंतर्गत मुख्य मार्गासह मोक्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते. यासाठी पहिल्या टप्प्यात एक कोटी तेहतीस लाख आणि दुसऱ्या टप्प्यात एक कोटी साठ लाख रुपये खर्च आला. तीनशे एक्कावन्न सीसीटीव्ही आणि अठ्ठावीस पी टी झेडच्या माध्यमातून गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यास आणि रहदारी व्यवस्थापन सुधारण्यास मदत होत होती. मात्र गेल्या चार वर्षात सीसीटीव्ही यंत्रणेची देखभाल होत नसल्यानं हे कॅमेरे बंद पडत गेले आणि सध्या इचलकरंजी शहरात एकही कॅमेरा सुरू नसल्याची अवस्था आहे. या कॅमेऱ्यांच्या देखभाल आणि दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध नसल्यानं पोलिसांनी हातावर हात ठेवले आहेत. बंद सीसीटीव्ही बाबत अनेक वेळा नागरिकांनी पोलिसांना निवेदन दिलं, मात्र आश्वासनाशिवाय पदरी काहीच पडलं नाही. दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सव शांतता बैठकीत नागरिकांनी सीसीटीव्ही बाबत प्रश्न उपस्थित केल्यावर तत्कालीन आमदार प्रकाश आवाडे यांनी बारा लाख रुपये देण्याचं जाहीर केलं होतं. मात्र सीसीटीव्ही पूर्ण क्षमतेनं सुरू करण्यासाठी देखभाल दुरुस्तीचा खर्च एकोणतीस लाखाहून अधिक असल्यानं तो निधी मागणी अभावी मिळाला नाही. महापालिकेनं प्रारूप विकास आराखड्यातून शहरभर नवी सीसीटीव्ही यंत्रणा उभारण्याची योजना आखली आहे. मात्र त्यामुळं सेफ सिटी योजनेतून बसवलेले सध्याचे कॅमेरे कालबाह्य ठरणार आहेत. याचा विचार प्रशासन करणार का की नव्या योजनेमुळे जुने कॅमेरे भंगारात निघणार, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.